खुशखबर खुशखबर, लाडकी बहीण योजनाचा आता जूनचा हप्ता वाटप सुरू, लवकरच लाभ घ्या. आता लाडक्या बहिणीला हे बारावा हप्ता तीन हजार रुपये वाटप सुरू, नवीन जीआर सुद्धा आलेला आहे. आता लाडक्या बहिणींनो लक्षात घ्या. आता बघा, लाडकी बहीण योजनाचा लाभ घेणारी महिलांसाठी एक सुखाची आणि दिलासादायक बातमी समोर येत आहे. आता या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये बारावा हप्ता लवकरच जमा होण्याची शक्यता आहे. अनेक महिलांचा घर खर्च चालवण्यासाठी आणि मुलांच्या शिक्षणा गरजासाठी भागवण्यासाठी या हप्त्याची प्रतीक्षा जे काही लागून राहिलेली आहे. विशेष जून महिन्याचा हा हप्ता जमा होईल का याबाबत सगळ्यामध्ये उत्सुक निर्माण झालेली आहे. काही काही अंदाजानुसार हे हप्ता पंधरा जून ते वीस जून या कालावधीत बँक खात्यात जमा होऊ शकतो असे सांगण्यात येत आहे. आता बघा लाडक्या बहिणींनो, म्हणजे की आता आपली वीस तारीख बाकी आहे, म्हणजे की आता वीस जून या कालावधीच्या बँक खात्यात हे आपला हे हप्ता जमा होऊ शकतो असा अंदाज सांगला जात आहे. आता लाडक्या बहिणींनो लक्षात घ्या, म्हणजेच की बघा आज एकोणीस तारीख म्हणजेच की आता उद्याच, यानी की उद्याच तुमच्या बँक अकाउंटवर हे पैसे जमा होणार आहे असा अंदाज वर्तवला यानी की सांगण्यात येत आहे. लाडक्या बहिणींनो लक्षात घ्या, कोणत्या लाडक्या कोणत्या लाडक्या बहिणीला हे पैसे मिळणार आहे, कोणत्या लाडक्या बहिणीला हे पैसे मिळणार नाही. लाडक्या बहिणी आता बघा, लाडकी बहीण योजनाचा हे बारावा हप्ता म्हणजेच की आता बघा लाडकी बहीण योजनामुळे राज्यातील लाखो महिलांना दर महिन्याला थोडाशी एक होईल पण आर्थिक मदत मिळत मिळते, जी त्यांच्या दैनंदिन जीवनात फार उपयुक्त ठरत आहे. आता बघा, अशा परिस्थितीत जेव्हा हप्ता थोडा उशीर मिळतो किंवा तारखेबाबत अनिश्चित असतो तेव्हा महिलांमध्ये चिंता आणि अवस्था वाढते. आता बघा, अनेक जण आपले बँक खाते रोज तपासत आहेत आणि मोबाईलवर येणाऱ्या येणाऱ्या एस एम एसची वाट पाहत आहेत. काही जण वाटते की हप्ता जूनमध्येच मिळेल, तर काहींचे मत जे जुलै महिन्यात येईल. सरकारी वेळोवेळ खात्रीशीर माहिती दिल्यास लाभार्थ्यांमध्ये अधिक विश्वास निर्माण होईल. आता बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना महाराष्ट्र शासनाने मागील वर्षी सुरू केली असून आता महिलांसाठी ही एक अर्थसहाय्य करणारी महत्त्वाची योजना ठरली आहे. या योजनाअंतर्गत पात्र महिलांना दर महिन्याला थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये हे पंधराशे रुपये आर्थिक मदत दिली जाते. आतापर्यंत शासनाने या योजनेच्या माध्यमातून अकरावा हप्ता लाभार्थ्यांच्या खात्यात जमा केला आहे. या योजनेचा उद्देश महिलांच्या आर्थिक स्वावलंबन हातभार लावणे हेच आहे. समर्थमान्य महिलांसाठी हे एक जे का सकारात्मक बदल ठरतो आहे. त्यामुळे अनेक कुटुंबामध्ये थोडा का काही ना होईल पण आर्थिक स जे का स्थिरवर येतील दिसायला मिळत आहे. आता बघा, या योजनांतर्गत मे महिन्याचा म्हणजेच अकरावा हप्ता जून महिन्याच्या सुरुवातीलाच लाभार्थ्यांच्या खात्यात हे जमा करण्यात आला आहे. त्यामुळे आता सर्वांची न जे का नजर जून महिन्याच्या ला लाभाकडे म्हणजेच बाराव्या हप्त्याकडे वळले आहेत. जून महिन्याचा हप्ता नेमके कधी जमा होणार याकडे सध्या महिलांचे लक्ष लागून आहे. काही महिला यासाठी दररोज खात्यात जे काय खातं चौकशी करताना दिसत आहे. शासनाने आधोआधी नियमितपणे हप्ता जमा केल्यामुळे बाराव्या हप्त्याची लवकरच लाभ मिळाला अशी अपेक्षा आहे. योजनाची जे काय पारदर्शकता आणि नियमितपणे पाहता पुढील हप्तेही वेळेवर मिळण्याची शक्यता अधिक आहे. आता बघा, योजनाच्या वेळेवर लाभ देणाऱ्या भर. आता बघा, योजनांतर्गत पात्र महिलांच्या नियमित लाभ देणारी प्रक्रिया सुरू आहे. आतापर्यंत योजनाचा नोंदणीकृत लाभार्थ्यांच्या महिलांच्या बँक खात्यामध्ये जुलै, ऑक्टोबर, सप्टेंबर आणि ऑक्टोबर दोन हजार चोवीस या चार महिन्याचा लाभही जमा करण्यात आलेला आहे. आता शासनाने वेळेवर निधी वाटप करण्याचे प्रयत्न केला असून लाभार्थ्यांच्या थेट बँक खात्याद्वारे रक्कम देण्यात येत येत येते. आता यामुळे महिलांच्या घर खर्च आणि इतर आवश्यकता गरजेसाठी मदत मिळत आहे. त्याचप्रमाणे महिलांना आता बघा लाभ योग्य वेळेवर पोहोचवण्यात भर दिला जात आहे. या उपक्रम महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणाच्या दृष्टीने अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. आता बघा, नोव्हेंबर आणि डिसेंबर दोन हजार चोवीस याच्या आणि जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि मे दोन हजार पंचवीस या सात महिन्याचे मिळून जसे की अनुदान लाभार्थ्यांच्या खात्यात हे जमा करण्यात आले आहे. असे एकूण मिळून अकरा महिन्याचा लाभ हे त्यांच्या खात्यामध्ये यशस्वीपणे वर्ग करण्यात आलेला आहे. सरकारकडून योजना नियमितपणे आणि पारदर्शक पद्धतीने राबवली जात असून महिलांना त्यांचे थेट फायदा होत आहे. अशा प्रकारची योजनामुळे ग्रामीण आणि शहरी भागातील अनेक महिलांना आर्थिक दिलासा मिळतोय आहे. लाभाचे वातावरण थेट खात्यात केल्यामुळे आस्तरी गरज राहत नाही. आता परिणामिक योजना लाभ जलद आणि सुरक्षित पद्धतीने पोहोचतो. आता बघा, सरकारच्या या महत्त्वाकांक्षी योजनांतर्गत लाभार्थ्यांना मिळणारे पुढील हप्ता म्हणजेच जून महिन्याचा बारावा हप्ता हे लवकरच त्यांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. अधिकृत घोषणाची प्रतीक्षा असली तरी सध्याच्या माहितीनुसार हप्ता वेळेवर मिळण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. ही योजना अनेक कुटुंबासाठी आर्थिक आधार ठरत असल्याने या योजनाची वाट पाहण्याची पाहण्याची संख्या मोठी प्रमाणात वाढलेली आहे. आता बघा, मदत जे काय आता गरजू कुटुंबातील मोठा दिलासा मिळतोय. विशेष ग्रामीण आणि दृष्टिकोन जे काय भागामध्ये ही रक्कम खूप उपयोगी ठरत ठरत आहे. त्यामुळे या योजनातील पुढील आर्थिक मदतीबाबत नागरिकांमध्ये उत्सुक आहे. आता बघा, जर बारावा हप्ता आता वीस ते बघा पंधरा ते वीस जून दरम्यान हे जमा होणार आहे. बघा आता ते कोणत्या कोणत्या तारखेला होणार आहे. आज तर आता दोनच दिवस राहिलेले आहे. यामध्ये आलेले बघा बातमीसमोर विश्वास ठेवला तर आपल्याला बघा पंधरा जून ते वीस जून या कालावधीत बारावा हप्ता थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये हे जमा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. याआधी देखील त्यांच्या वात जे काय वितरण अशाच कालावधीत झालं होतं, त्यामुळे यंदाही अशीच वेळ अपेक्षित आहे. सरकारकडून या संदर्भात लवकरच अधिकृत घोषणा केली जाण्याची शक्यता आहे. लाभार्थ्यांनी आपले बँक खाते सक्रिय ठेवणे आणि संबंधित माहिती वेळेवर तपासणे आवश्यकता आहे. जर हे हप्ता वेळेवर आला तर अनेक आर्थिक योजना कर करण्यासाठी मदत होईल. आता बघा, त्यामुळे योजनाचा लाभ वेळेवर मिळणे ही अनेक कुटुंबासाठी अत्यंत महत्त्वाची बाब ठरणार आहे. आता सध्या या योजनाबाबत सरकारकडून कोणतीही अधिकृत आणि ठोस माहिती उपलब्ध झालेली नाही, ज्यामुळे नागरिकांना मनात अनेक प्रश्न उभे राहिलेले आहेत. विशेष ज्या लाभार्थ्यांना आर्थिक मदतीची अपेक्षा होती त्यांच्या काळजी आणि निश्चितच वाढलेली आहे. लोकांना जाणून घे घेण्याची उत्सुक आहे की या काळात निधी त्यांच्या खात्यात पोहोचणार आहे की नाही. अनेक माध्यमातून मे आणि जून महिन्याचा हप्त्याबाबत गुप्त माहिती दिल्याचे सांगितले जाते. आता अकरावा आणि बारावा हप्ता एकत्रितपणे जमा होणार असल्याचे म्हटले गेले होते, पण तरीही सरकारने या संदर्भात कोणतीही जे का स्पष्ट घोषणा केली नसल्यामुळे लोकांच्या मनात संभ्रम निर्माण झाले आहे. आता बघा, जून महिन्याचा सुरुवातीला सरकारकडून फक्त मे महिन्याचाच हप्ता लाभार्थ्यांच्या खात्यात हे जमा करण्यात आला आहे, तर जून महिन्याचा हप्त्याबाबत अजूनही काही स्पष्ट झालेलं नाही. त्यामुळे अनेक लाभार्थ्यांचे विशेष लाडकी बहीण योजनेच्या खात्यात वेळेवर एक जे काही वेळेवर एकाच हप्ता जमा झाल्याने त्यांच्यात चिंता निर्माण झाली आहे. बऱ्याच जणी त्यांच्या खात्यात तपासणी करत आहेत आणि त्यांचे या महिन्याचा निधी येणार की नाही यांच्या उत्सुक व्यक्त केली जात आहे. अशा परिस्थितीत लोक सरकारकडून योजनाच्या अंमलबजावणीबाबत अधिक माहितीची अपेक्षा करत आहेत. काहींना हे शंका आहे की कदाचित यावेळी फक्त एकच हप्ता दिला जातो आणि पुढील निधी कधी मिळते याबाबत अजूनही निर्णय घेण्यात आलेला नाही. तर लाडक्या बहिणींनो बघा, या दोन दिवसात कोणत्या जिल्ह्यात हे पैसे जमा होणार आहे अशी संपूर्ण माहिती तुम्ही पाहिजे असेल तर तुम्ही नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कारण की लाडक्या बहिणींनो बघा, आता पंधरा ते वीस या या तारखेच्या दरम्यान तुमच्या बँक अकाउंटवर हे पैसे जमा होणार आहे. आता बघा, या जर तुमच्या या बघा आता दोनच दिवस राहिलेला आहे, त्या दोन दिवसात तुमच्या बँक अकाउंटवर पैसे जमा होणार आहे. कोणत्या जिल्ह्यात पैसे सोडण्यात येणार आहे सर्वात आधी अशी संपूर्ण माहिती सांगणार आहोत. त्यामुळे लाडक्या बहिणींनो आपल्या चॅनल लवकर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कारण की आपल्या चॅनलला ही सगळी जेन्युइन इन्फॉर्मेशन असते. जे काय आपण बघू शकता की ही सगळी जेन्युइन इन्फॉर्मेशन आहे. अजून काही आपलं चुकलं असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच इन्फॉर्मेशनसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.